महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाचा गरोदर मातांसाठी अभिनव उपक्रम. येरमाळा गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र, सुसज्ज इमारत, स्वच्छ परिसर, 108 रुग्णवाहिका तत्पर सेवेसाठी आणि गरोदर मातांसाठी 102 रुग्णवाहिका, तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी, ANM, GNM, sister आणि ब्रदर असा अनुभवी कर्मचारी वर्ग, शांत, संयमी, अनुभवी, सर्व येरमाळा परिसरासाठी तत्पर सेवा देणाऱ्या आशाताई या सर्वांच्या प्रयत्नातून येरमाळा गाव व येरमाळा गावाच्या परिसरातील नागरिकांना सर्वोच्च सेवा देण्यासाठी तत्पर असलेले प्राथमिक आरोग्य केंद्र येरमाळा.
जावळे AB, आशा कार्यकर्ती म्हणून काम करते, PHC Yermala.
Jyoti Amol Baraskar, PHC Yermala, आशाताई म्हणून मी येरमाळ्यात 2009 पासून काम करते.
राग येरमाळा येथे आशा वर्कर आहे म्हणून काम करते.
मी एंचलवाड KN, आरोग्यसेवक, प्राथमिक आरोग्य केंद्र येरमाळा.
श्रीमती सुतार MS, पद आहे आरोग्य सेविका आणि PHC Yermala.
Madam, आज आपल्या इथं गरोदर मातांची तपासणी आहे.
हा.
नेमका हा कार्यक्रम कोणाच्या अंतर्गत येतो?
हा शासनाचाच आहे प्रोग्राम. हे MSD महिन्यातून 3 वेळा केली जाते, 9 तारीख, 18 तारीख आणि 27 तारखेला. MSD म्हणजे मातृत्व संवर्धन योजना. असं हे गरोदर मातांसाठी काही गोरगरीब गरोदर माता आहेत का, त्या प्रायव्हेटला जाऊन सेवा घेऊ शकत नाहीत आणि प्रायव्हेटला सर्व तपासण्या करायच्या म्हणजे भरपूर पैसा लागतो, ते त्यांच्या म्हणजे त्यांच्या परिस्थितीनुसार ते होऊ शकत नाही. त्याच्यामुळं शासनाने अंदाजे फक्त आपण ब्लड सॅम्पल जर दिलं तर कमीत कमी 2000च्या आसपास प्रायव्हेटवाले त्याचा चार्ज लावतात. तर आपल्या इथं ह्या सर्व तपासण्या फ्रीमध्ये होतात आणि त्यात आणखीन दुसरी भर टाकली की सोनोग्राफी. सोनोग्राफीमध्ये त्यात शासनाने आपल्याला 2 सोनोग्राफी फ्रीमध्ये सांगितलेत करायला. फर्स्ट मध्ये पहिल्या 3 महिन्यामध्ये एक सोनोग्राफी झाली पाहिजे आणि शक्यतो काही तिला प्रॉब्लेम आला केला तर नंतरची, नसेल तर मग आम्ही शेवटच्या 3 महिन्यामध्ये ती सोनोग्राफी देतो. अशा 2 सोनोग्राफी फ्रीमध्ये तपासणी केली जाते आणि ती सोनोग्राफी प्रायव्हेटला केली जाते. असं
प्रायव्हेटला केली जाते, मग पैसे कोण देतो?
शासन देते त्याचे पैसे जिल्ह्याअंतर्गत. मग त्या आपल्या आपल्या कळंब तालुक्यात असे काही गायनेकोलॉजिस्ट निवडलेले आहेत. त्यात आपल्या येरमाळा PHC साठी जाधवर मॅडम म्हणून येतात आणि त्या आपल्या PHC ला त्या गरोदर माता तपासणीसाठी पण येतात. त्यात महिन्यातून एक वेळा येतात त्या, 9, 18, 22 त्यापैकी तिन्ही तारखेला आम्ही त्यांना कुठल्याही एका तारखेला बोलवतो. त्या बोलवलं की येतात. हाय रिस्क मदर त्या शोधून, अतिजोखमीच्या माता त्या शोधून म्हणजे आम्ही पण काढतो आणि विशेष करून त्यांना त्या दिवशी तपासणीसाठी बोलवतो. ज्यावेळेस त्या मॅडम नसतील त्यावेळेस जर आम्हाला हाय रिस्क मदर दिसून आल्या तर आमचे एमओकडे आम्ही पाठवतो त्या. आज गरोदर माता जवळजवळ 25 गरोदर माता आलेत, त्यापैकी 18 झालेत, आणखीन बाकी व्हायचे.
Shrimati S D. Giri, LHV, PHC Yermala.
Madam, मला असं विचारायचं आहे की सध्या डिलिव्हरीचे जे केसेस आहेत ते प्रायव्हेटला जास्त आहेत आणि सरकारी कमी आहेत, त्याचं नेमकं कारण काय?
कारण तर नाही, पण प्रायव्हेटला कमी जातात आणि आमच्या शासकीयकडे भरपूर येतात. कारण ज्यावेळेस आमच्याकडे नोंद होते तेव्हाच आम्ही त्यांचं समुपदेशन करतो. कारण आपल्याकडे ह्या सगळ्याच सेवा म्हणजे सगळ्या मोफत आहेत आणि सगळ्यांना गोरगरिबांना म्हणजे असं परवडेल अशा सेवा आहेत. आणि आमच्याकडं नॉर्मल डिलिव्हरीसाठी सगळी व्यवस्था आहे आपल्या येरमाळा PHC मध्ये. आणि आमचे डिलिव्हरीसाठी दोन्ही आमचे MO हजर राहतात आणि आमचे कर्मचारी, आम्ही सगळा स्टाफ त्यांचं समुपदेशन करून इथं जर काही अडचण आली, प्रॉब्लेम आला तर आम्ही 102, 108च्या गाडीने आम्ही उस्मानाबाद, धाराशिव येथे रेफर करतो. त्याच्यामुळं आम्ही शक्यतो आमच्या महिलांना नोंदणी झाल्यापासून त्यांच्या सगळ्या तपासण्या, भेटी वगैरे होईपर्यंत त्यांना आम्ही समुपदेशन करतो की प्रायव्हेटला डिलिव्हरी करायची नाही, सगळ्या सुविधा आपल्याकडे आहेत.
डॉक्टर बिरादार सुधाकर ज्ञानबाग, वैद्यकीय अधिकारी म्हणून प्रा केंद्र येरमाळा येथे कार्यरत आहे. आज आपल्याकडे गरोदर माताची जी तपासणी आहे, याची संकल्पना अशी की महिन्यातून आम्ही तीन वेळेस प्रत्येक महिन्याच्या 9 तारीख, 18 तारीख आणि 27 तारखेला सर्व गावातील आणि आमच्या PHCच्या कार्यक्षेत्रातील सर्व गरोदर महिलांना इथं बोलवून त्यांच्या सगळ्या तपासण्या, म्हणजे त्याचे पूर्ण गरोदर पूर्ण जे तपासण्या आहेत, चार तपासण्या आपण कंपल्सरी करतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने लॅब, सगळ्या लॅबचे पण व्यवस्थित सगळ्या गरोदर माताचे HB बघणे, पुन्हा हायर HIV test करणे, VDRL करणे, जे मॅन्डेटरी चार टेस्ट आहेत आणि सगळ्या अंगावरून तपासणी वगैरे केलेली जाते सगळ्या. याच्याचा उद्देश असा आहे की जर माता मृत्यू दर आणि बाल मृत्यू दर कमी करण्याचा हा उद्देश आहे. आणि महिन्यातून एक वेळेस आमच्या प्रा केंद्रामध्ये गायनेकॉलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञाकडून देखील गरोदर माता तपासणी केली. आणि जरी हाय रिस्क माता जर आढळून आली, समजा काय शुगर आहे, BP आहे किंवा कोणता तिला जुने प्रिवियस बॅड ऑब्स्ट्रक्टिव्ह आहे, त्या मातांना आम्ही संदर्भ सेवा देतो सिव्हिलला वगैरे. तसं ज्यांना जरा समजा काही मागच्या हिस्ट्री सीझर वगैरे असेल तर त्यांना आम्ही तो तो सल्ला आम्ही त्या गरोदर मातांना ह्या गरोदर माता सेशन म्हणून देत असतो. बाकी सर्व आम्ही येरमाळा परिसर सगळ्या गरोदर माता किंवा आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत, आशामार्फत त्यांना असं आवाहन करतो की प्रत्येक जे आपले आहे आरोग्य तपासणी ठेवली आहे गरोदर माताची, त्यांनी अवश्य लाभ घ्यावा ही असे प्रा केंद्र येरमाळ्याच्या वतीने आपल्याला सूचना किंवा विनंती करण्यात येत आहे.
सर, मला असं एक प्रश्न विचारायचा होता की येरमाळ्यासारख्या गावामध्ये MBBS doctor sir आपल्या सरकारी हॉस्पिटल आहे आणि बाहेर प्रायव्हेटला BMS, BHMS आहे, तरी सुद्धा काही लोकांचा ओढा तिकडं आहे आणि इकडं कमी आहे. तुम्ही काय वाटतं आपल्याला, याबद्दल काय म्हणायचं?
नाही, असं नाही. बरेच आता साधारण मी इथे 6 वर्षापासून आहे. इथं साधारण अगोदर OPD किंवा सगळ्या सगळ्या सेवामध्ये OPD साधारण 30-40 होते अगोदर. तर आता आपली येरमाळ्याची हे नवीन बिल्डिंग झाल्यापासून OPD जवळपास 100 ते 125 डेली ही वाढलेली आहे. आणि सर्व लोकांचा जे अगोदर जे सगळं बार्शीचा जो ट्रेंड होता, जवळपास बार्शीला जायचे लोक सगळे कोणत्या ट्रीटमेंटसाठी, आता सगळे इथे सेवा दिल्यामुळे इथं सगळे रुग्णांचा ओढा इथं वाढलेला आहे प्राग येरमाळ्यामध्ये. आणि अगोदरच्या सारखी परिस्थिती नाही. आणि आता इथं बरेच बिल्डिंग आणि सगळे आमच्याकडे 102, 108 सेवा, सर्व सेवा असल्यामुळे रुग्णांचे कल ग्रामीण आपलं PHC मध्ये वाढलेला आहे. आता काही लोक थोडं त्यांची जे परिस्थिती वगैरे आहे ते जातात प्रायव्हेटला, पण आम्ही त्यांना काही असं कंपल्शन करू शकत नाही. पण आमच्याकडे जे रुग्ण येतात त्यांना आम्ही अतिउच्च सेवा देण्याचा आम्ही आमचा कायम मानस असतो.